वडूज फाटी मैदानाचा गट क्रमांक सोळा सुटला. गट क्रमांक सोळामध्ये एक टॉप जोड मित्रांनो, कोणाला अपेक्षित नव्हतं की आज हा पायरा होईल, कारण टॉपचं नियोजन केलं आहे. बघताय दादा सरकार आणि घोटवाल्याने, तो ये म्हणजे घोटकरांचा सर्जा, घोटकरांचा रॉकेट आणि सर्जा दहा दहा. बघताय काय तो तुफान असा स्पीड लागला आहे गाडीला, काय टॉप स्पीडला मित्रांनो गाडी पळते. दोन्ही नंदीचं समीकरण जुळून आलं आहे आणि चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणाऱ्या नंदींमध्ये सर्जा दादा आणि घोटकरांच्या सर्जाचं नावसुद्धा टॉपलाच आहे मित्रांनो. आणि आज हा जोड पाळला, डोळ्याचा पारणं फेडणारा स्पीड आज आपल्याला बघायला भेटला. खूप सुंदर अशी गाडी पाळली. लवकरच या जोडीचं नियोजन मला वाटते मुंबईला आपल्याला दिसून येईल, कारण खूप सुंदर असा जोड पळतोय. त्याच्यामुळे मालक मुंबई बिनजोडला देखील हा जोड पळवण्याचा नक्की विचार करतील. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशा टॉप आणि त्याच्या अपडेट नेहमी माझ्या चॅनलवरती येत असतात. त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.